वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. भडगाव तालुक्यातील वाडे येथे वादळी वारा आणि नुकसानी पंचनामे. काल दिनांक 11 जून 2025 वार बुधवार रोजी रात्री ठीक 8च्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने आणि पावसाने वाडे येथे शेतकऱ्यांच्या केळी बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वाडे येथील श्री विश्वासराव रतन पाटील यांच्या केळी बागेचे सर्वात मोठे नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी वाडे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक अनिल राठोड, वाडे तलाठी सातशे, तलाठी आप्पा ज्ञानेश्वर काळे, वाडे ग्रामपंचायतचे उपसरपंच गुलाब पाटील, पोलीस पाटील भूषण पाटील, महसूल मित्र जगतसिंग राजपूत, शेतकरी मानसिंग परदेशी, उद्धव माळी, अनिल पाटील, चेतन पाटील तसेच तलाठी मदतनीस रवी निकम, कोतवाल आबा मोरे इत्यादी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामे करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
काल दिनांक 11 जून 2025 रात्री 8 ते 8:30च्या सुमारास एक अवकाळी तुफान वादळ आणि या वादळामध्ये वाडे शिवारातील विश्वास रतन पाटील यांचे 2500 खोड लावण केलेले केळीचं रोप अक्षरशः वादळाने झोपून गेलेले आहे. जवळजवळ 2500 खोडांपैकी जवळजवळ 1500-1600 खोड अतिशय जमीनदोस्त झालेले आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.